नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बार्शीचे अपक्ष आमदार आणि भाजपचे सहयोगी सदस्य राजेंद्र राऊत यांनी आज सकाळी बार्शी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन सुरुवात केली. आपण ठिय्या आंदोलन सुरू करण्यापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष मिलिंद नार्वेकर, सॉरी, राहुल नार्वेकर, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्वच पक्षाच्या पक्षप्रमुखांना पत्र देऊन मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं वाटतं की नाही हे स्पष्ट लेखी द्या किंवा तुमची स्पष्ट भूमिका सादर करा अशी आपली मागणी आहे. उगाच मराठ्यांना <clears throat> झुलवत ठेवण्याचं आणि त्याच प्रश्नावर कायम आंदोलन करत लावून त्यांचं नुकसान करण्याचं कारस्थान कोणीही करू नये असंही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. आपण वयाच्या 16व्या वर्षापासून मराठ्यांच्या प्रश्नासाठी झगडत आहोत. मराठा सेवा संघाचा कार्यकर्ता होतो आणि त्यामुळं मला मराठ्यांच्या अडचणी, त्यांच्यावर होणारे अन्याय हे मी जवळून पाहिलेले आहे. त्यामुळं मला मराठ्यांच्या बाबत किंवा मराठ्यांसाठी मी फितूर होतोय असं म्हणून उगाच दूषणं लावण्याचं काम करू नये. त्यांनी आपलं आपलं काम करावं आणि तेच मुळात कोणासाठी लढतायत, स्वतःसाठी, समाजासाठी की इतर विरोधी पक्षांच्या ला फायदा व्हावा यासाठी यांनी हे आता सर्वांना कळून चुकलं आहे. त्यामुळं त्यांनी माझ्यावर उगाच टीका टिप्पणी वगैरे करण्याची भानगडीत पडू नये असं त्यांनी मनोज जरांगेंना उद्देशून त्यांचं नाव न घेता म्हटलं आहे. यावर आता पुढं नेमकं काय काय घडतं काय नाही याचंही आपल्याला हे करावं, याकडे लक्ष द्यावंच लागेल. पण <clears throat> एकंदरीत जे हे चालू आहे यामुळं निश्चितच काही प्रमाणात का होईना मराठा समाजात थोडी का होईना आता दुभंग पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. असं होऊ नये अशी सर्व मराठ्यांची इच्छा असली तरीही हे घडत आहे. आता राजेंद्र राऊत यांनी जरांगे आणि त्यांच्या समर्थक आंदोलकांना तुम्ही मराठा आमदारांकडून विधानसभेच्या अध्यक्षांना विशेष अधिवेशन बोलविण्याविषयी पत्र लिहायला सांगा असंही सुचवलं आहे. आता यावर मराठा आंदोलकांकडून काय प्रत्युत्तर येतं हेही पाहणं गरजेचंच पडणार आहे. आज बार्शी शहरात राजेंद्र राऊत यांनी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी पण झाले. आता हे त्यांचं बेमुदत ठिय्या आंदोलन असणार आहे. त्यामुळं दररोज यात गर्दी वाढते की मग हळूहळू ओसरत जाते की आहे ती कायम राहते, ही याकडेही बार्शी तालुक्याचं लक्ष लागून असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची याकडं बारकाईनं लक्ष असणार आहे. त्यामुळं मग पुढं काय काय घडतं, मनोज जरांगे पाटील त्यांनी बार्शीकर त्यांना भेटायला गेले ते त्यावेळेस दिलेल्या शब्दाप्रमाणे कधी बार्शी विधानसभा मतदारसंघात घोंगडी बैठका घेतात याकडं सर्व मराठा समाजाचं लक्ष लागून राहिलं आहे. आणि मग मराठा आरक्षणाला कडवा विरोध करणारे तर हे कसं चालतंय, यातून आपल्याला हसण्याचा आनंद कसा मिळतोय हे पाहत राहणार, हेही तेवढंच नक्की. आता <clears throat> इकडं राजेंद्र राऊत म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या स्वीय सहाय्यकामार्फत मी यात लक्ष घालतो असं म्हटलं आहे आणि मग लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवलं जातं की त्या अगोदरच आचारसंहिता लागून मग पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीचं काम का म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी सुरू होते, हेही पाहावंच लागणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.